पाठ पहिला, सजीवातले विविधता आणि वर्गीकरण. सजीवामध्ये कोणकोणती विविधता पाहायला मिळते, त्यांचे वर्गीकरण कसे केले जाते. सजीवांचे अस्तित्व पृथ्वीच्या कोणकोणत्या आवरणामधून दिसून येताना पाहायला मिळते? तर पृथ्वीवर ठिकठिकाणी असणारी भौगोलिक परिस्थिती खूप भिन्न आहे. भिन्न परिस्थितीमध्ये सजीवांचे अस्तित्व आपल्याला आढळते. आपण एखाद्या ठिकाणी राहतो, त्या ठिकाणची परिस्थिती आपण जुळवून घेत असतो. परिस्थितीशी जुळवून घेण्याची क्षमता सजीवामध्ये असल्याने विविध प्रकारचे सजीव आज आपल्याला पृथ्वी सृष्टीवर टिकून राहताना पाहायला मिळते. तुम्ही पाहिलेल्या जे काही वनस्पती आहेत त्या वनस्पतीमध्ये वनस्पती व प्राणी एकसारखेच आपल्याला पाहायला मिळणार नाही. वनस्पतीमध्ये सुद्धा विविधता आहे. आपल्याच्या आपल्या जे काय अवतीभोवती आहेत अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या वनस्पती आढळतात. काही वनस्पती गवतासारख्या तर काही खुरट्या तर काही वनस्पती उंच आणि डेरेदार सुद्धा असतात. काही वनस्पती पाण्याखाली तर काही पाण्यावर तरंगताना दिसतात. वाळवंटामध्ये आपल्याला काही वनस्पती वाढताना दिसतात. एवढेच नव्हे तर एकाच प्रकारच्या वनस्पतीमध्ये सुद्धा विविधता आढळत असते. गुलाबाचे विविध प्रकार आपल्याला पाहायला मिळतात. वेगवेगळ्या चवीचे आंबे, तांदळाचे किंवा गव्हाचे विविध प्रकार आपण पाहत असतो. वनस्पती तर खोड, पान, मूळ यामध्ये वेगळेपण पाहायला मिळतात. सर्वसामान्य वनस्पती त्या वेगळ्या असतात. या वनस्पतीच्या विविधतेचा आपण अभ्यास देखील करणार आहोत. वनस्पती सूर्यप्रकाशामध्ये स्वतःचे अन्न स्वतः तयार करत असतात, त्यांना स्वयंपोषी वनस्पती म्हणतात. जास्वंद, डाळिंब, सदाफुली इत्यादी काही वनस्पती जसे बुरशी तर अमरवेल व इतर वनस्पती अन्नासाठी दुसऱ्यावर अवलंबून असतात, म्हणून त्यांना परपोषी असे वनस्पती म्हणतात. घटपर्णीसारखी वनस्पती कीटक भक्षक आहे, म्हणजेच कीटकांना खाऊन त्या पोट भरतात, म्हणून त्यांना कीटक भक्षक असं म्हटलं जातं. <clears throat> वनस्पतीप्रमाणेच दोन भागामध्ये त्यांची रचना करतात. जमिनीच्या वर असणाऱ्या खोडाचा भाग व जमिनीच्या खाली असणारा मुळाचा भाग. वनस्पतीचे प्रामुख्याने मूळ, खोड, पाने हे घटक असून वेगवेगळ्या पुनरुत्पादनासाठी त्यांना फुले येतात. नंतर फुलाचे रूपांतर फळामध्ये होते व फळापासून बिया तयार होतात. बिया लावल्या तर त्यापासून नवीन वनस्पती तयार होतात. फुलांचा उपयोग हा आकर्षक भाग म्हणून ओळखला जातो. फूल लांब किंवा आखूड देठाने खोडायला जातील असे फूल पाहायला मिळतो. त्याच्यावर विशिष्ट रंग आणि आकार असतो. पुनरुत्पादनासाठी महत्त्वाचा भाग मानला जातो. तर पान हे पसरट असते. अन्नामध्ये त्यांची महत्त्वाची भूमिका असते. पाने मुख्यतः साधी व संयुक्त अशा दोन प्रकारची पानं पाहायला मिळतात. तर खोडांचा उपयोग वनस्पतीची उंची व आकार खोडावर अवलंबून असतो. खोड हे अन्ननिर्मिती, अन्नवहन करण्यासाठी केला जातो आणि खोडा हा एक वनस्पतीला आधार देण्याचं काम करतात. साधी पान जर का पाहायला गेलं तर जास्वंदाचं आहे आणि संयुक्त पान जर पाहायला गेलं तर गुलाबाचं आहे. फळांची काय उपयोग असायला पाहिजे? फळे वेगवेगळ्या आकाराचे असतात. फळामध्ये एक किंवा एकापेक्षा अधिक बिया पाहायला मिळतात. घेवडा, वाटाणा आणि शेंगा हे सुद्धा एक प्रकारचे फळेच आहे. मूळ माती घट्ट धरून ठेवते, वनस्पतीला आधार देते. जमिनीतील पाण्याचे व पोषक तत्वाचे शोषण व वहन करून मुळांचे मुख्य कार्य आहे. गाजर, मुळा यामध्ये मूळ व अन्नसाठा करण्याचे कार्य करते. तर मुळांचे दोन प्रकार असतात, सोटमूळ आणि तंतुमूळ. सोटमूळ कसं असतं तर आपल्याला इथं जास्वंद आणि वडाचं पाहायला मिळेल. तर तंतुमय मूळ कसं असेल तर कांदा आणि गवत याला तंतुमय मूळ असल्याचे पाहायला मिळते. वनस्पतीच्या वर्गीकरणाची आवश्यकता म्हणजे विविध वनस्पतीच्या संख्येचा विचार केला तर आजपर्यंत लाखो अशा वनस्पती आज आपण पाहिलेल्या आहेत, जमा झालेल्या आहेत. वनस्पतीच्या या विविध अभ्यास करणे सोयीचे आणि सोपे म्हणून त्यांची रचना, त्यांचे अवयव यांच्यामधील साम्य आणि भेद यांचे वर्गीकरण करणे गरजेचे असते. तर कॅरोलस लिनियस या शास्त्रज्ञाने प्रथम वनस्पतीचे शास्त्रीय वर्गीकरण केले. सुरुवातीस त्यांनी केलेल्या वर्गीकरणाची पद्धत सर्वत्र वापरली जात असत. म्हणजे शाळेत किंवा तुमच्या परिसरात किंवा एखाद्या बागेतून फेरफटका मारा, तुम्हाला आढळलेल्या वनस्पतीची एक यादी तयार करा, तसेच त्यांचे चित्रही काढा. या वनस्पतीचे निरीक्षण करून मिळवलेल्या वनस्पतीच्या आधारे खालीलप्रमाणे स्वतंत्र तक्ता देखील तयार करायचा आहे. तर वनस्पती जे असन तर वनस्पतीमध्ये आपल्याला कोणकोणत्या वनस्पती पाहायला मिळतात, वनस्पती कुठे आढळतात, खोडांचे स्वरूप, घेर, रंग, साल, कठीण आणि मऊपणा. तर उंचीमध्ये कमी, मध्यम, उंच इत्यादी स्वरूपाच्या वनस्पती पाहायला मिळतात. तर फांद्याचे स्वरूप कसे असेल तर पाने, रंग, आकार व कडा, फुलांचा रंग, वास, आकार, तर फळाचं स्वरूप या उपयोग आपल्याला पाहायला मिळतोय. गुलाब या वनस्पतीचे तुम्ही वर्गीकरण लिहू शकता. वनस्पतीचे वर्गीकरण करत असताना सभोवतालच्या वनस्पतीचा आकार, उंचीमधील फरक आपल्याला लगेच लक्षात येतो. त्या आधारे आपण वनस्पतीचे सहज वर्गीकरण करत असतो. म्हणजे काटेरी वनस्पती, झुडप्या वनस्पती, उंच वाढणाऱ्या वनस्पती, खोड असलेल्या वनस्पती, खोड नसलेल्या वनस्पती. आंबा, वड, चिंच यामध्ये काय साम्य आहे? वृक्ष ही वनस्पती उंच वाढतात, त्यांचे खोड टणक व मजबूत असते. त्यांना जमिनीपासून काही उंचीवर फांद्या फुटतात. ते अनेक वर्ष फळे फुले येतात. अशा वनस्पतींना आपण वृक्ष असे म्हणतो. वृक्ष उंच व आकाराने मोठे आणि बहुवार्षिक म्हणजे खूप वर्ष जगणारे असतात, म्हणून त्यांना बहुवार्षिक वनस्पती म्हणतात.
जास्वंद, कनेर व घाणेरी यामध्ये काय साम्य आहे? झुडूप वनस्पती. काही झुडूप वनस्पती या जमिनीलगतच वाढतात, जमिनीलगत त्यांना अनेक फांद्या फुटतात. वृक्षांच्या तुलनेमध्ये त्यांची उंची आकार लहान असते, मात्र त्यांचे खोड हे टणक असतात. कनेर, जास्वंद, घाणेरी तर कोराटी, गुलाब ही झुडपे दोन ते तीन मीटरपर्यंतच वाढतात, म्हणून त्याला झुडपी वनस्पती म्हणून ओळखले जातं. मेथी, सदाफुली यामध्ये काय फरक आहे? रोपटे सुमारे एक ते दीड मीटरपर्यंत उंच वाढतात. रोपट्यांची खोडे व वृक्ष झुडपाच्या तुलनेमध्ये अतिशय अतिशय लवचिक व हिरवी असतात. रोपटी काही महिने म्हणजेच महिने आणि दोन वर्ष हा त्यांचा कालावधी मानला जातो. वनस्पतीच्या खोडाचा आकार व उंचीनुसार त्यांचे वृक्ष व झुडूप, रोपटे असे प्रकार पाडले जातात. भोपळा, कलिंगड, गारवेल, कावळी द्राक्ष असे वेल तुम्ही पाहिले आहेत. ते कशाच्या आधारे चढत असतात? वेल काही वेली वाढण्यासाठी आधाराची मदत असतात किंवा मदतही घेत असतात, तर काही वेली जमिनीवर पसरतात. मनी प्लांटसारख्या वेलाला हवाई मुळे असतात. काकडीच्या वेलीला स्प्रिंगसारखे धागे असतात, ते तुम्ही पाहिले आहेत का? त्यांचा काय उपयोग असेल? वेलीच्या खोडाला हात लावून पहा, काय जाणवते? वेलीचे खोड हे लवचिक असतात, अतिशय लवचिक आणि मऊ असते, हिरवे असते. त्यामुळे त्यांना आधाराच्या साहाय्याने त्यांची उंची वाढत असताना पाहायला मिळेल. चित्रामध्ये आपल्याला वेगवेगळ्या वेली दाखवलेल्या आहेत. त्या वेलीच्या आधारे या वनस्पती कशा वाढतात? तर शेतामधील बाजरी, गहू, मका, मुळा, झेंडू हे पिके किती वर्ष जगतात? ज्वारी, सूर्यफूल यासारख्या वनस्पती जीवनचक्र एकाच वर्षात पूर्ण होतो, त्यांना वार्षिक वनस्पती असं म्हटलं जातं. तर गाजर, बीट यासारख्या वनस्पती जीवनकाल पूर्ण होण्यासाठी दोन वर्षे लागतात, त्यांना द्विवार्षिक. एक वर्ष लागतं वार्षिक, दोन वर्ष लागते म्हणून द्विवार्षिक. जास्वंद, कनेर व झुडपे, आंबा, गुलमोहर असे वृक्ष अनेक वर्ष जगतात, त्यांना अनेक वर्ष जगणाऱ्या वनस्पती म्हणून ओळखलं जातं. जीवनक्रमाचा कालावधीनुसार वनस्पतीचे वार्षिक, द्विवार्षिक आणि बहुवार्षिक म्हणजे अनेक वर्ष जगणाऱ्या वनस्पती म्हणून ओळखल्या जायला लागतात. वनस्पतीच्या कोणत्या भागाकडे फुलपाखरे व इतर कीटक आकर्षित केले जातात? ज्या वनस्पतींना फुले येतात त्यांना सपुष्प वनस्पती म्हणतात, तर ज्या वनस्पतींना फुले येतच नाही त्या वनस्पतींना अपुष्प वनस्पती असं म्हटलं जातं. <clears throat> म्हणजे जगात सर्वात मोठं फूल इंडोनेशियामध्ये आढळलेलं आहे. तर राफ्लेशिया आणि अर्नोल्डी वनस्पतीचा फुलांचा व्यास हा सुमारे एक मीटरचा पाहायला मिळाला आहे. या उलट जगातील सर्वात लहान फूल हे उल्फिया या वनस्पतीचे असून त्याचा व्यास झिरो पॉईंट पाच मीटर एवढा पाहायला मिळतो. डाळिंबाचे झुडूप कोठे वाढते? कमळ कोठे वाढते? पानकणीस, गारवेल कोठे वाढते? अमरवेल ही वनस्पती कोठे वाढते? <coughs> डाळिंब हे वनस्पती आपल्याला जमिनीवर वाढताना पाहायला मिळते, तर कमळ हे पाण्यावर तरंगणारी वनस्पती आहे. पानकणीस आणि गारवेल सुद्धा पाण्यातच असतात, तर अमरवेल ही वनस्पती परपोषी असल्यामुळं कोणत्याही वनस्पतीवरती जगू शकते. आपल्या सभोवती विविध ठिकाणच्या प्रकारच्या वनस्पती वाढलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. वनस्पतीच्या आदिवासानुसार त्यांचे वर्गीकरण केले जाते. जमीन, पाणी, दलदलीचा भाग, वाळवंट, एखादा मोठा वृक्ष हे वनस्पतीचे वेगवेगळे आदिवास. आदिवास म्हणजे उगण्याचे ठिकाण. जलपर्णी पाण्यावर का तरंगते? जलपर्णीच्या पानावर तेलकट भाग असतो आणि त्याचे डंठल आतून पोकळ असते, म्हणून ते पाण्यावर तरंगते. निवडुंगाचे खोड मासल का असते? निवडुंग हा काटेरी आणि वृष्ण म्हणजे जास्त उष्णतेच्या प्रदेशामध्ये आढळणारी वनस्पती आहे. आपल्या तग धरून राहण्यासाठी वनस्पतीच्या खोडामध्ये मासल भाग पाहायला मिळतोय. वनस्पतीचे वर्गीकरण कोणकोणत्या निकषाच्या आधारे केले जाते? <clears throat> पाने, फुले, खोड, बिया याच्यावरून वनस्पतीचे वर्गीकरण केले जाते. प्राण्यांमध्ये काय विविधता पाहायला मिळते? पर्यावरणामधून टिकून राहण्यासाठी निरनिराळ्या प्राण्यांचे निरनिराळे आकार धारण केले असतात. वनस्पती प्राण्यामध्ये शरीर रचनेमध्ये विविधता आढळते. डोळ्यांना न दिसणारा अमिबा, आकाराने मोठा असलेला हत्ती, लहान गोगलगाय, पाण्यात पोहणारा मासा, तर आकाशात उंच उडणारी गार, फुलाभोवती वावरणारी फुलपाखरे, इतर कीटक, भिंतीवर सरपटणारी पाल हे सर्व प्राणीच आहेत. प्रत्येकाचे काही ना काही वेगवेगळे वैशिष्ट्य पाहायला मिळतात. तर प्राण्यांना डोके, मान, धड, शेपूट, हालचालीसाठी हातपाय असे अवयव असतात. शरीरातील विविध क्रिया करण्यासाठी विविध इंद्रिय संस्था असतात. या बाबतीत देखील प्राण्यांमध्ये विविधता आपल्याला पाहायला मिळेल. म्हणजे साप आहे, सरडा आहे, वाघ आहे, मासा आहे, गरुड आहे, कोंबडी आहे, खेकडा आहे, माशी, गांडूळ, मगर, टोळ या प्राण्यांच्या शरीर रचनेमध्ये आपल्याला वेगवेगळा फरक पाहायला मिळतोय. प्राण्यांच्या अन्नासंदर्भामध्ये विविधता दिसून येते. प्राणी अन्नासाठी इतरावर अवलंबून असतात. आपले अन्न ज्या ठिकाणी उपलब्ध होईल अशा ठिकाणी प्राणी आढळतात. प्राण्यांच्या अन्न मिळवण्याच्या व अन्नग्रहणांच्या पद्धतीमध्ये वेगळेपण पाहायला मिळतो आणि त्यांच्या शरीर रचनेमध्ये सुद्धा फरक पाहायला मिळतो. तुमच्या सभोवताली आढळणाऱ्या प्राण्यांचे जे काही वर्गीकरण असन ते वर्गीकरण करून यादी आपल्याला मिळवता येईल. म्हणजे अन्न कोणते खातात, एखाद्या प्राण्यांचं नाव लिहा, तो कोणता अन्न खातो, कोठे राहतो आणि तुम्हाला दिसलेले वैशिष्ट्य तुम्ही तिथं लिहून काढायचे. कोणत्याही प्राण्यांचं नाव लिहू शकता. तुमच्या सभोवताली सर्वच प्राणी आढळतात नाहीत असे तुम्हाला सर्व प्राणी वेगवेगळ्या प्रदेशात पाहायला मिळतात. तुम्हाला न आढळणाऱ्या परंतु तुम्हाला माहीत आहे त्या त्यांची नावे तुम्ही ऐकली आहेत. इतर प्राणी कोणते त्यांच्या संदर्भात आपण जर का माहिती घ्यायची असेल तर आपण इंटरनेटचा उपयोग घेऊन त्या प्राण्यांची माहितीसुद्धा मिळवू शकतो. डबक्यातील पाण्याचा थेंब काचपट्टीवर घ्या, सूक्ष्मदर्शकाखाली त्याचे निरीक्षण करा. पाण्या पाण्याच्या डबक्यातील थेंबाचे जर का सूक्ष्मदर्शकाखाली आपण जर का पाहिलं तर त्यांच्यामध्ये हालचाली आणि सूक्ष्मजीव आपल्याला दिसायला लागतात. सतत हालचाल करणारा अमिबा दिसेल. अमिबाप्रमाणे पॅरामेशियम हा सुद्धा एक पेशीय प्राणी आहे. घोडा, अस्वल, कासव असे इतर प्राणी हे बहुपेशीय आहे, म्हणजे खूप मोठ्या पेशी यांच्या शरीरामध्ये पाहायला मिळतात. आपल्याला पाठीच्या कण्यावरून जी हड्डी म्हणजेच माळ मिळती तर त्याला आपण पाठीचा कणा म्हणतो. पाठीचा कणा असलेल्या व नसलेल्या प्राण्यांचे पृष्ठवंशीय आणि अपृष्ठवंशीय असे वर्गीकरण करता येते. साप, मानव, पक्षी, मासा, कंगारू हे पृष्ठवंशीय प्राणी आहेत. गोगलगाय, झुरळ, गांडूळ अशा प्राण्यांना पाठीचा कणा नसल्याने त्यांना अपृष्ठवंशीय प्राणी म्हणून ओळखल्या जातात. अंडी घालणारे म्हणजेच अंड्यातून पिलांना जन्म देणारे प्राणी कोणकोणते आहेत तर कोंबडी, बदक हे अंड्यातून प्राण्यांना जन्म देणार आहे. कासवसुद्धा आपल्या पिलांना अंड्यातून जन्म देतात. स्वतःसारखा सजीव निर्माण करणे म्हणजेच पुनरुत्पादन हे आपण शिकलो आहे. <clears throat> कोंबडी अंडी घालते व ती उबवते. काही दिवसानंतर त्यातून पिल्ले बाहेर येतात. गाय वासराला जन्म देतात. गाईच्या वासरांची वाढ गाईच्या शरीरातच होते. प्रजनन प्रकारानुसार प्राण्यांचे अंडज आणि जरायुज असे दोन प्रकारे निर्मा निर्मिती करण्याचं कार्य पाहायला मिळतं. अंडज म्हणजे अंड्यातून निर्माण होणारे, जरायुज म्हणजे प्रत्यक्षात जन्म घेणारे. घोडा, अस्वल, कासव, सुसर, मांस, हरिण, बेंडूक हे प्राणी कुठे आढळतात? प्राण्यांच्या राहण्याच्या ठिकाणावरून त्यांचे भूचर, जलचर, खेचर, नभचर असे वेगवेगळे प्रकार पाहायला मिळतात. सर्वसाधारण वर्गीकरण केले जाते, परंतु बेंडूक, सॅलेमँडर, टोड हे प्राणी जमीन व पाणी या दोन्ही ठिकाणी राहतात, म्हणून त्यांना उभयचर असं म्हटलं जातं. घार, गरुड, कावळा, फुलपाखरे, मधमाशी हे विविध ठिकाणी असलेले प्राणी पाहायला मिळतात. ते हवेमध्ये संचार करतात, म्हणून हवेत राहणाऱ्या, आकाशात उडणाऱ्या प्राण्यांना खेचर प्राणी असं म्हटलं जातात. प्राण्यांचे वर्गीकरण त्यांच्या निकषावरून केले जातात. म्हणजेच आपल्याला वनस्पतीचे जे काय आकार असन, सृष्टीमध्ये वनस्पतीच्या उंचीनुसार, जीवनक्रमानुसार, <clears throat> कालावधीनुसार आपण त्यांचे वर्गीकरण केलेले. आणि प्राण्यांचे पेशी रचनेनुसार म्हणजे पाठीचा कणा आहे का, पाठीचा कणा नाही का, त्या दोन पद्धतीने आपण त्याचे वर्गीकरण करण्यात पाहायला मिळते मिळाले होते. सजीवांच्या सृष्टीतील वनस्पती व प्राण्यांमध्ये खूप मोठी विविधता आढळून येते. प्रत्येक वनस्पती आणि प्राणी यांच्यामध्ये विविधता आढळलेली पाहायला मिळाली. त्यांचा जगण्याचा पुनरुत्पादन काळ, अंडे देणारे आणि अंड न देणारे, डायरेक्ट पिलांना जन्म देणारे असे सुद्धा काही प्रकार आपल्याला याच्यामध्ये अभ्यासाला मिळाले आहे.